नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडीमधील एका डॉक्टर महिलेने एका नर्सच्या घरात घुसून लोखंडी गजाने मारहाण केल्यानं वैद्यकीय क्षेत्रात एक वेगळीच खळबळ उडाली आहे. मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं नागरिकांनी निषेध व्यक्त केलाय. डॉक्टर माधुरी जगताप असं या डॉक्टर महिलेचं नाव असून रात्री उशिरा बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित नर्सने बेलवंडी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून मी राहत असलेल्या भाड्याच्या घरात रात्री 8च्या सुमारास डॉक्टर माधुरी जगताप यांनी येऊन माझ्या नवऱ्याच्या मोबाईलवर मेसेज का करतेस, त्यावेळी मी तिला सांगितलं की माझ्याकडे त्यांचा नंबर पण नाहीये, मी कशाला मेसेज करू. असं असताना तिने हातातील पाईपमध्ये लोखंडी गज टाकून माझ्या कपाळावर, डोक्यावर, हाताच्या डाव्या मनगटाजवळ, उजव्या पायाच्या गुडघ्यावर गजाने मारहाण करून जखमी करून केस धरून मला खाली पाडले व गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र तोडलं. पुन्हा जर नादी लागली तर तुला फाशी देऊन मारीन आणि गावात राहिली तर तुला सुपारी देऊन मारून टाकेल आणि तुला कोणत्याही हॉस्पिटलमध्ये काम करू देणार नाही अशी धमकी.
मी सौ दुर्गा आनंद ठक्कर. मी बेलवंडी बुद्रुकमध्ये राहते. मी घरी घरी 8 वाजता बसलेले असताना सौ माधुरी जगताप ह्या घरी आल्या. घरी आल्याच्या नंतर त्यांनी दार लावलं. दार लावून त्यांनी लोखंडी रॉड, लोखंडी, सॉरी, प्लॅस्टिकच्या पाईपामध्ये लोखंडी रॉड घालून मला मारहाण केली. माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र वरबडून नेलं, म्हणजे सापडलं नाही ते मला घरात. आणि मला धमकी दिली की तू जर बेलवंडीमध्ये राहीन तर तुझं राहशील तर तुझा जीव घेईन, तू फाशी घे किंवा मी फाशी देते तुला, तू इथं राहू नको, तुझी सुपारी देऊन मी तुला मारेन. याबाबत मी तक्रार केली आहे, फिर्याद झालेली आहे.
पीडित महिलेच्या फिर्यादीवरून डॉक्टर माधुरी जगताप यांच्याविरुद्ध बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.